चॉकलेटची कंपनी कुठे आहे, बिस्किटाची कंपनी कुठे आहे, हिरो हिरोईनीचा बंगला कसा दिसत होई, मंत्री कसल्या गादीवर झोपत होई. ये नाही आता. आता आम्ही काय करावं त्याला? आमच्या पोराचे मुर्दे पडत असले तर आता आम्हाला टोकाचा लढावं लागणार आहे, त्याला नाविलाज आहे आमचं. नसता तुम्ही वीस तारखेच्या आत द्या. आता तुमच्याकडे लय मोठं काम नाही आणि जास्तीचं पण नाही, एकदम थोडं काम आहे तुमच्याकडे. आता मावशी हो, तुम्हाला एक काम सांगतो आता. मला माहिती आहे तुमच्या पुढं नाही, यांचा वस्ताद तुम्हीच आहे. यांना काम लावायचं उद्यापासून. आता आपल्या पोराचं कल्याण होणार आहे म्हणायचं आता घराघरातल्या, दुसरं कोणी करू शकत नाही. कारण राजकारणी आला तरी तोच मोठा होणार आहे. गुलाल कवा पडला तर त्याचं पोरग मोठं होईल, तो राजकारणी मोठा होईल. आपल्या पोराला ऊस तोडायला जायची वेळ आहे आणि आपण आहेत तोवरच आपल्याला आरक्षण द्यायचं पोराला आयुष्याचं. नसतं आपल्या पाठीमागं आपल्या पोराचे एवढे हाल होणार आहेत की ते बघून सुद्धा डोळ्याला पाणी येईल. इतके हाल होते. आपल्या डोळ्या देखताच आपण आहेत तोपर्यंतच मराठ्यांच्या घराघरातल्या पोराला आरक्षण द्यायचं. इथं ना माझा फायदा आहे ना तुमचा, घराघरातल्या मराठ्यांच्या पोराचा फायदा आहे महाराष्ट्रातल्या. आणि तुमचे सगळ्यांचे पोरं सुधारणार आहेत हे आयुष्यभरासाठी. तुम्ही जर शेतात काम केलं ना एक वर्षासाठी, पुन्हा पुढच्या वर्षी करावंच लागणार आहे. इथं एकदाच कष्ट करायचे. आपण कसं शेतात पाऊस पडल्यावर कष्ट करतो, वापसा झाला की पेरतो, आणि जे वापसा झाला की पेरतो त्याचं वर्षाचं पीक पक्का आला म्हणून समजायचं. सात आठ पावस पडल्यावर पेरायला लागला आपण समजायचं याचं पीक येतच नसतं. वेळेवर कष्ट करा, आपण सुखी झालो. आता आपली वेळ कष्ट करायची आली. आरक्षण आता अंतिम टप्प्यात हे मिळायचे आणि मराठा समाज मुंबईकडे निघाला. आता तुमच्या हातावर काम आहे, कष्ट करायचे हे दिवस आहे. रात्रंदिवस पुन्हा एकदा झुंजायचं आपला. मी आता किमान मला शेवटचं गाव करायला पाठ पाच वाजणार आहेत आज शंभर टक्के, कारण आत्ताशी चार झाले तर आणखी राहिले तर अकरा. आणि मला सभेच्या वेळेस सुद्धा असंच व्हायचं, नऊची सभा पाठ पाच वाजता, एक बी मराठा हल्ला नाही. तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगतो, पाच पाच लोक लोक लाख लोक एका जागेवर ग्राउंडवर बसून होते. पाठ पाच वाजवू नाही तर तीन वाजव. तुम्हाला एकच उदाहरण सांगतो, बीडला सभा होती, ही आता झाली त्याच्या अगोदर. मला ती सभा होती सहा वाजताची सायंकाळी, आणि मला यायला तिथं वाजले पाच पाचशे. मी ठरवलं, मी त्यांना फोन लावला आणि त्यांना म्हणलं आता काय करा, सूर्य उगायला एकच घंटा राहिलाय, आपण सकाळी निवांत घेऊन मी थोडं झोपतो.
किंवा मग आपण आत्ता घेतली तर सगळे दमलेले. ते म्हणले तुम्ही काय करा, दोन चार घंटे झोपा, आम्ही असं सूर्य उस्तर बसून राहतो. म्हणजे एकजूट बघा तुम्ही किती असू शकते महिला असं. तसं आता आपल्याला कष्ट करायच्या वेळी ही हीच खरा टाइम आहे. तुम्हाला जर तुमचे पोरं मोठे करायचेत ना, कोणाचीच गरज नाही ना, राजकारणाची फिजकारणाची कोणाचीच गरज नाही. आपली लढाई आपण गोरगरिबांना लढायची ना आपणच जिंकायची. तुम्ही एक काम करा, रोज सकाळी यांना काम लावा. घरातून उठले यांना सकाळी सांगायचं तुम्ही गावागावी जा आणि मराठे जागे करा. मुंबईला येण्यासाठी गावागावात जाऊन तुम्ही जनजागृती करा. यांना मावशावर काम लावायचं तुम्ही सगळ्यांनी. यांना उठलं की गाडीला किक आणली की यांना शहागडाकडे वळूनच द्यायचं नाही. यांना सांगायचं तुम्ही दोन चार तरी गावं करून या, आपल्या मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या पोराचं कल्याण होणार आहे. प्रत्येक घराघरात जायचं, आता गावात नाही हिंडायचं. आपण जातो गल्लीने ना, आपण म्हणतो लोकच नव्हते. लोक घरी असले तर घरी बसा, शेतात असले तर शेतात जाऊन बसा त्यांचे. आणि प्रत्येकाला सांगा मुंबईकडे चला म्हणून. एवढ्या वेळेस जर आपण ताकदीनं धडक मारली ना, मराठ्यांच्या पोरांच्या डोक्यावर गुलाल उधळलाच म्हणून समजा. यांना रोज काम लावा वीस जानेवारीपर्यंत. आणि हे जर मावशीवर नाही गेले ना, यांच्या भाकरीच बंद करा. तुम्हाला काय करायचं, मी आहे ना तुमचा भाऊ तुमच्या मागं, मी त्यांना सुधरून द्या ना, यांना तर आत्ता पिंगून टाकतो मी, आता काळजीच करू नका तुम्ही. यांना काम लावा, कारण इथं हित स्वतःच्या पोराचं आहे. आता आता तुम्ही कंटाळा केला की तुमच्या पोराचं वाटलं होणार. आणि मग याला जबाबदार सरकार नाही, तुम्ही आणि आपणच आपले पोरं बरबाद करायला. आता पोरं बरबाद नाही होऊ द्यायची. एका टक्क्यानं जर पोरगं हुकलं ना, त्याच्या संग फक्त निवांत बोला आणि विचारून बघा, एक टक्क्यानं हुकल्यावर काय होतं. पोरगं जनावरासारखं रडत आहे, कारण त्याने बघितलेलं स्वप्न त्याची राखरांगोळी झाली. आणि आई बाप्पा म्हणत होते माझं पोरगं नोकरी लागल, त्या आई बापाच्या स्वप्नाची राखरांगोळी झाली. बारीक विचार करून बघा, जर पोरांच्या कष्टाचं चीज जर करायचं असलं, पोरां रात्रंदिवस अभ्यास करायला डोळे फोडलेले आहेत, रात्रंदिवस. आणि आरक्षणामुळे जर एका टक्क्यानं हुकलं, पोरं घरी रडतच यायला लागले. त्यामुळे हे आरक्षण द्यायचं म्हणून तुम्ही रात्रंदिवस कष्ट करा. महिलांनी सुद्धा महिला जागृती करा, एवढंच सांगायला मी तुमच्यापर्यंत आलोय. मावशी उद्यापासून फोन लावला ना पाहुण्याला, आपण आपल्याला लावतोच ना, मित्राला, पाहुण्याला, शेजाऱ्याला, शेजारच्या गावकऱ्याला. तुम्ही आता मित्राला फोन तसा नाही लावायचा. आणि मावशी तुम्हाला सांगतो, पाहुण्याला फोन लावला ना, त्याला फोनवर आपण आधी काय विचारतो माहिती का? फोन लागल्या लागल्या काय चाललंय तुमचं, तुम्हाला काय करायचं त्याचं तर पुढून देईन त्याला पुढं काय काय आले सर, त्याला काय चाललंय त्याचं. दुसरा शब्द भाकर खाल्ली का, राहू दे ना पैसे, तुला करायचंय काय?
आता तसं विचारायचंच नाही. फोन लावला की पहिले विचारायचं, मुंबईत जायला आरक्षणासाठी आंदोलनात सहभागी व्हायला तुमच्या गावातून तयारी झाली का नाही? इतकं येड लावून घ्यायचं आपल्याला, तरच आपले पोरं मोठे होणार. इतकं येड लावून घ्यायचं आपल्याला एवढे वीस जानेवारीपर्यंत. माणसांनी सुद्धा तेच करायचं. फोन लावले ना डायरेक्ट तयारीच विचारायचं, पाहुणे असो किंवा मित्र असो. आपल्याला जर हे येड वीस जानेवारीपर्यंत लागलं ना, मराठ्यांच्या पोरा पोरांच्या पदरात आरक्षण पडलंच म्हणून समजा. आणि आपला तुम्हाला माग शब्द होता ना, तसा आज बी शब्द आहे. जीव जरी गेला ना, एक इंच बी मी माग हटत नाही, तुम्ही त्याची काळजीच करू नका.